शुभविवाह या मालिकेच्या सतरा मेच्या भागामध्ये तांडेल प्रकरणाचा सगळा सोक्षमोक्ष आकाश आणि भूमीसमोर लागणार आहे, कारण तांडेल स्वतः आकाश आणि भूमीच्या समोर येणार आहे. इकडे सतरा मेच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आता भूमी आणि भानुशाली हे दोघं जण बोलत असतात. भानुशाली म्हणत असतात, भूमी मॅडम, मी कधीपासून तुम्हाला एक प्रश्न विचारलाय, त्या प्रश्नाचं उत्तर न देऊन तुम्ही माझा अपमान करताय. म्हणजे मला माहिती आहे तुमचा अपमान करण्याचा हेतू नाही आहे, पण तरीसुद्धा माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काही मला दिलेलं नाही आहे. प्लीज माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. यावरती आता तिकडे आकाश येतो आणि कसलं उत्तर हवे भानुशाली, काय विचारताय तुम्ही भूमीला असं म्हटल्यावरती मग मात्र भानुशाली आणि भूमी दोघं जण गडबडतात. त्यावरती भूमी म्हणते, काही नाही आकाश, म्हणजे ना भानुशाली मला तब्येतीबद्दल विचारत होते, कशी आहे तब्येत काय, आणि त्याच प्रश्नाचं उत्तर. यावरती मग मात्र भूमी तिकडून निघून जाते. आकाश विचार करतो, ही माझ्यापासून नजर चुकवती आहे, म्हणजे नक्कीच भूमी काहीतरी लपवते आहे, माझ्यापासून काहीतरी लपवते, म्हणजे ह्या भानुशालींचं नक्कीच काहीतरी कारस्थान आहे. आणि भूमी निघून गेल्यावरती भानुशाली म्हणतात, मला ना मला एक महत्त्वाचा कॉल करायचा आहे, मी जरा महत्त्वाचा कॉल करून येतो. असं म्हणत भानुशाली ताबडतोब महत्त्वाचा कॉल करण्याच्या निमित्ताने भूमीच्या मागावर जायला निघतात. तर आकाश म्हणतो, तिकडे कुठे, तिकडे कुठे भानुशाली, बाहेर जा बाहेर, असं म्हणत तो भानुशालींना बाहेरचा रस्ता दाखवतो आणि म्हणतो, कसं आहे ना, तुम्हाला मोबाईलला रेंज नाही आहे ना, मग मोबाईलला रेंज तिकडे कुठे मिळणार आहे, मोबाईलची रेंज तुमची बाहेर असणार ना, जा जा बाहेर जा, असं म्हणत तो आता भानुशालींना बाहेरचा रस्ता दाखवतो. चिडत फिडत भानुशाली बाहेर जातात आणि आकाश विचार करतो, म्हणजे माझा अंदाज बरोबर आहे, भूमीच्या अस्वस्थ होण्याला आणि भानुशालींच्या तिच्या प्रश्न विचारण्याला काहीतरी लॉजिक आहे. म्हणजे भानुशालींनी काहीतरी तिला असं विचारलंय ज्यामुळे भूमी ऑकवर्ड झाले, जे मला सांगू शकत नाहीये, जे कुणाला सांगू शकत नाहीये, म्हणून भूमी अस्वस्थ आहे. ते काही नाही, आज मला भूमीला कुठेतरी बाहेर नेऊन तिच्या मनामध्ये काय चाललंय, भानुशाली तिला कोणत्या प्रकारचा त्रास देत आहेत हे सत्य जाणून घेतलंच पाहिजे, असं म्हणत आकाश आता खूप मोठं प्लॅनिंग करतो. तोपर्यंत तांडेल आता तांडेलला कळालेलं असतं की सी I D इन्स्पेक्टरला आपला फोटो मिळालेला आहे, त्यामुळे वेश बदलून बाहेर पडण्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नसतो. म्हणून आपल्या पंटरच्या मदतीने त्याने आता वेश पूर्णपणे चेंज केलेला असतो आणि आता त्याला पंटर सांगत असतो, भाऊ तुम्ही आता कुणाला ओळखू येणार नाही, तुम्हाला जे काम करायचंय ते काम तुम्ही करू शकता, असं म्हणत आता इकडे इकडे तांडेल आपला वेश बदलतो आणि बाहेर जायला म्हणजे भूमी आणि आकाशच्या मागावर जायला निघतो. तोपर्यंत आकाश आणि भूमी रूममध्ये असतात आणि आकाशला भूमी सांगत असते, आज तुझी खूप दगदग झाली ना आकाश, आज तू छानपैकी आराम कर बरं.
असं म्हणत ती आता आकाशला आराम करण्यासाठी त्याचे पाय अगदी परफेक्टली वरती करत त्याला त्रास होणार नाही असं पाहत असताना आकाश भूमीचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला आपल्या जवळ खेचतो. भूमी, अगं दगदग तर तुझी पण झालेली आहे, आराम करण्याची गरज तर तुला पण आहे, असं म्हणत तो भूमीचा हात आपल्या हातात घेतो आणि आता भूमी आणि आकाश एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात. दोघं जण एकमेकांकडे टक लावून पाहत असतात. भूमी थोडीशी ऑकवर्ड होते आणि तिथून बाजूला जाण्याचा प्रयत्न करते, पण आकाश तिचा हात काही सोडत नाही. तो हात आपल्या हातामध्ये घट्ट ठेवत आकाश आता भूमीला आपल्या बाजूला बसवतो. तू किती दमलेस भूमी, तुला पण आरामाची गरज आहे ग, तू स्वतः इतकी दगदग करून घेऊ नकोस बरं, असं म्हणत आपल्या रुमालाने भूमीच्या डोक्यावरती आलेले घामाचे थेंब तो पुसतो आणि म्हणतो, खरंच म्हणजे तू या घरासाठी जितकं करतेस ना तितकं या घरासाठी कुणी कुणी करू शकत नाहीये. आणि कसं आहे ना, त्यासाठी तुझे जितके मी आभार मानेन ना तितके आभार मानायला खरंच कमी आहेत. यावरती भूमी म्हणते, आकाश तुला दरवेळेला मैत्रीचा नियम मला वा आठवण करून द्यायला लागते का? मैत्रीच्या नियमामध्ये असतं ना no sorry no thank you, तू सारखं सारखं सॉरी सॉरी का बरं म्हणतो आहेस आणि सारखं सारखं thank you तरी का म्हणतोस? आकाश म्हणतो, कसं आहे ना, एक मित्र जर दुसऱ्या मित्रासाठी खूप काही करत असेल ना तर दुसऱ्या मित्राने आपल्या मित्रासाठी काहीतरी करायला पाहिजे, त्याला स्पेशल वाटावं असं काहीतरी करायला पाहिजे. तर आज या मित्राला तुझ्यासाठी स्पेशल करायचं आहे, तर आज आपण दोघं एक मित्र मैत्रीण म्हणून डेटवरती जाऊया का भूमी, असं म्हणत आकाश आता भूमीला डेटवरती घेऊन जाण्याचा विषय काढतो आणि भूमी आकाशकडे पाहतच बसते. त्याच वेळेला रागिणी आणि आता वेदांगी लपून छपून हे सगळं ऐकत असतात आणि ते दोघं डेटवर चाललेत. वेदांगीची तळपायाची आग मस्तकात जाते आणि ती रागिणीला म्हणते, या दोघांचा डेटचा प्लॅन मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. त्यावरती रागिणी म्हणते, हळू बोल हळू बोल. आणि तितक्यात त्या दोघींना भानुशाली स्टेप्सवरून वरती येताना दिसतात आणि आता दोघी जणी भानुशालींकडे पाहतात आणि आता भानुशालीच आपल्या प्रश्नाचं सोल्युशन आहे हे वेदांगीला आता इकडे ला-, रागिणी इशाऱ्याने सांगत असते, बघितलंस, हे आपलं सोल्युशन, हेच आपली डेट यशस्वी होऊ देणार नाहीत, असं म्हणत दोघी जणी भानुशालींच्या इकडे वाट पाहत असतात. तोपर्यंत भूमी म्हणत असते आकाशला, आकाश अरे हे काय नवीन? यावरती आकाश म्हणतो, का एक मित्र आपल्या मैत्रिणीसाठी इतकं करू शकतो ना, मग भूमी येशील ना? भूमी म्हणते, हो आकाश मी तुझ्यासोबत येईन. कोणताही पुढचा मागचा विचार न करत भूमीने डेटसाठी होकार दिल्यावरती वेदांगीचा नुसता जळफळाट होतो. त्यावरती आकाश म्हणतो, ठरलं तर मग उद्या आपण उद्याच्या दिवशी त्या हॉटेलचं नाव सांगतो आणि या या वेळेमध्ये आपली डेट फिक्स, मित्रमैत्रीण म्हणून आपण डेटवर जायचं. भूमी म्हणते, ठीक आहे आकाश, आता तुझी औषधांची वेळ झाली, तू औषधं घे, असं म्हणत आकाशची औषधं काढण्यासाठी ज्या वेळेला भूमी कबड खोलते त्याच वेळेला वेदांगी आणि रागिणीचे काहीतरी हालचाल होते, आवाज येतो. आकाश आणि भूमी त्या दिशेने पाहतात आणि आकाशच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे, कसला आवाज आहे. मग रागिणी विचार करते, अरे देवा, आत्ता तर आपली चोरी पकडली गेली, काय करायचं काय करायचं असा विचार करत रागिणी ताबडतोब तिकडून वेदांगीला सांगते, पळ काढ पळ काढ. दोघी जणी पळ काढणार, पण तितक्यात तिथे भानुशाली येऊन टपकतात. भानुशालींसकट तिघजण पळ काढत बाहेर फिरतात. तिघही बाहेर आल्यावर ती इकडे आता भूमी दारापर्यंत येते, पाहते कोण आहे इकडे. आकाशला ती म्हणते, आकाश अरे इकडे कुणीच नाहीये, आता मग आवाज कसला आला आपल्याला? आकाशच्या लक्षात येतं की हे सगळं कारस्थान भानुशालींचं आहे, म्हणजे आमचं बोलणं लपून छपून भानुशाली ऐकत होते. त्यामुळे आकाश म्हणतो, माझ्या लक्षात आलेलं आहे भूमी तिकडे कोण असेल ते, असं म्हणत तो आता भानुशालींवरती संशय घेतो. तोपर्यंत भानुशालींना हाताला धरून रागिणी खाली आणते आणि काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही फक्त नावाचेच वकील का, बाकी तुम्हाला वकिलीतले काही डावपेच येतच नाहीत का? यावरती भानुशाली म्हणतो, कशाबद्दल तुम्हाला म्हणायचं आहे? यावरती रागिणी म्हणते, मला माहिती आहे माझ्याबद्दल तुमचं मत काही फार चांगलं नाहीये, माझ्याबद्दलचं तुमचं मत मला माहिती आहे आणि त्यामुळेच मी तुम्हाला हे सांगत आहे की जरा सावध व्हा. तुम्ही भूमीला काही प्रश्न विचारले आहेत, मला कळलेलं आहे निलांबरी ताईंकडून की तुम्ही भूमीला प्रश्न विचारलेत, भूमी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं टाळते. आणि आत्ता बघा आकाशने तिला एका मिनिटात विचारलं की तू माझ्यासोबत डेटला येणार का, दोन सेकंदात तिचं हो उत्तर आलंय आणि तुम्ही तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर अजूनही मागत आहात. बघा अजूनही वेळ गेलेली नाहीये, वेळ गेलेली नाहीये. मी म्हणते त्याप्रमाणे जर का केलं तर तुम्हाला नक्की भूमी अजूनही सापडू शकते, अजूनही भूमी तुम्हाला मिळू शकते. बघा आता तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं ते, असं म्हणत आता आकाश आणि भूमीला वेगळं करून भानुशालींना मधी आणण्याचा डाव रागिणीने रचलेला असतो आणि त्याचसाठी ती प्रयत्न करत असते. रागिणी निघून गेल्यावरती भानुशाली विचार करत बसतात आणि तोपर्यंत भानुशाली पण निघून जातात. त्याच वेळेला मागून राजा काका येतात आणि काय ग कुणाशी बोलत होतीस, भानुशालींबरोबर ना, एवढं काय महत्वाचं? यावरती रागिणी म्हणते, अहो काही नाही, आपल्या म्हणजे आपल्या भूमीला त्यांनी बरं केलं ना, भूमीसाठी त्यांनी खूप मदत केली ना, म्हणून त्यांचे आभार मानत होते बास. राजा काका म्हणतात, बरं ते सगळं जाऊ दे, तू मला इतके तातडीने पुण्यावरून का बोलवून घेतलंस, कारण खूप काही काम होतं तिकडे पेंडिंग. यावरती रागिणी म्हणते, काय सांगू तुम्हाला, आपल्या एका ब्रँचचा काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला कळालेलं आहे ना, मग त्या प्रॉब्लेममुळे मला इथे बाकीच्या गोष्टींकडे लक्ष घालायला वेळ नाही आहे, म्हणून बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही हँडल कराल यासाठी मी तुम्हाला बोलवलं आहे, असं म्हणत रागिणी खोटं खोटंच बोलत असते. पण इकडे बोलवण्यामागे तिचा काहीतरी कपटी डाव असतो आणि तो डाव आता मात्र अजूनही राजा काकांना समजलेला नसतो. पण ती राजा काकांना गोड गोड बोलून भुलवून मला तुमची गरज होती इकडे मदतीसाठी म्हणून मी तुम्हाला बोलवलंय असं सांगते आणि राजा काका सुद्धा या गोष्टीला भुलतात. त्यानंतर दोघं जण आतमध्ये येतात. यानंतर आकाश आणि भूमी हे दोघं जण डेटवर जात असतात. आकाश बऱ्यापैकी चालायला लागलेला असतो.
हातात वॉकर घेऊन आकाश आता एक दोन पावले पुढे येत असतो आणि तो आता भूमीला रेस्टॉरंटमध्ये घेऊन जातो. तोपर्यंत तांडेल वेश बदलून आकाश आणि भूमी यांचा पाठलाग करण्यासाठी त्याच हॉटेलमध्ये येतो ज्या हॉटेलमध्ये आकाश आणि भूमी असतात. आता मात्र भूमी म्हणते, आकाश अरे तू ऑलरेडी हे टेबल बुक केलं होतंस. आकाश म्हणतो, हो तर मी ऑलरेडी हे टेबल बुक केलं होतं. यावरती भूमी म्हणते, आकाश हे काय आहे? आकाश म्हणतो, एक मित्र मैत्रिणीसाठी नाही का करू शकत? किती वेळा तेच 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 मी तुला सांगायचं, बस. असं म्हणत तो खुर्ची पुढे करतो. भूमी म्हणते, झालं तुझं फ्लर्टिंग सुरू झालं? आकाश म्हणतो, अगं यात कसलं फ्लर्टिंग, याला बेसिक मॅनर्स म्हणतात मॅडम, बसा. असं म्हणत आकाश भूमीला बसायला सांगतो, तिला काय ऑर्डर हवे ते करायला सांगतो आणि आकाश भूमीला म्हणतो, मला तुला काही सांगायचं आहे. भूमी म्हणते, मला पण तुला काही विचारायचं आहे. म्हणजे तू काल मला सांगितलंस की आपण डेटवर जाऊया, पण जे कारण तू मला काल सांगितलंस तेच कारण होतं की तुझ्या मनामध्ये काही वेगळं आहे आकाश. आकाश म्हणतो, वेगळं काय असणार अगं भूमी, तेच कारण होतं. मी बरेच दिवस पाहत आहे भूमी, तू न खूप अस्वस्थ आहेस आणि एका मित्राला मैत्रिणीचा हा अस्वस्थपणा कसा बघवता येईल? आणि खरं सांगू का, असं म्हणत आकाश भूमीचा हात हातात घेतो आणि आता तिच्या हाताचं किस घेतो. भूमी हे सगळं पाहतच बसते. आकाश किस घेतो, प्रेमाने तिच्याकडे पाहत बसतो, थोडा वेळ असाच बघत बसतो. भूमी टुचकी वाजवते, आकाश काय चाललंय? ॲक्च्युली आकाशने पाहिलेलं हे स्वप्न असतं. आकाश म्हणतो, अगं काही नाही, बरेच दिवस मी पाहत आहे की तू खूप अस्वस्थ आहेस, तुझ्या मनात काहीतरी घडामोडी चालल्यात, पण ह्या तू मला स्पष्टपणे सांगू शकत नाहीयेस आणि त्याच कारणासाठी म्हणून मी आज विचार केला की तुला बाहेर आणूया, मोकळ्या वातावरणामध्ये कदाचित तुझ्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी तू मला मनमोकळेपणाने सांगू शकशील. बोल भूमी, काय आहे तुझ्या मनात? तू खूप मला अस्वस्थ दिसते आहेस. असं म्हणत आकाश विषय काढतो आणि तोपर्यंत भानुशाली आलेले असतात. भानुशाली आकाशला पाहतात आणि आता आकाशला पाहिल्यावरती भानुशाली विचार करतात, नाही याला आणि भूमीला मला एकत्र कदापि येऊ द्यायचं नाहीये, काय करू? म्हणून ते आता वेटरची मदत घेतात. वेटरची मदत घेऊन आकाश आणि भूमीला वेगळं करण्यासाठी भानुशालींचा प्रयत्न चालू असतो. भूमी आकाश काय बोलतायत हे लपून छपून ऐकण्यासाठी भानुशाली काम करत असतात. भानुशाली हे काम करत असताना आकाशचं लक्ष भानुशालींकडे जातं. तो भूमीला मो आता गुलाबाचं फूल देतो. भूमी म्हणते, आकाश परत फ्लर्टिंग, गुलाबाचं फूल का देतोयस? यावरती आकाश म्हणतो, काय आहे भूमी, मैत्रीच्या अधिकाराने मी तुला हे फूल देऊ शकत नाहीये का? मी फक्त मैत्रीच्या अधिकाराने हे फूल देतोय. यावरती भूमी सांगते, पण मैत्रीचा रंग पिवळा असतो ना, मग तू हे कसं काय फूल मला देऊ शकतोस? यावरती आकाश म्हणतो, हे बरं आहे तुझं, अगं मैत्रीचा कोणताही रंग नसतो, मैत्रीचा रंग नसतो, रंग असतो तो फक्त भावनांचा. भानुशाली लपून छपून हे सगळं ऐकतायत. आकाश पाहतो आणि तो विचार करतो, अच्छा म्हणजे हेच भानुशाली सकाळी पण आमच्या रूममध्ये आले होते आणि आमच्या रूममध्ये येऊन भानुशाली हे सगळं ऐकत होते. आता आकाशच्या मनामध्ये खूप राग येतो या भानुशालींचा.
कसा बंदोबस्त करायचा हे आकाश विचार करत असतो. तोपर्यंत भूमी सांगत असते, आकाश मला काहीतरी बोलायचं. आकाश म्हणतो, बोल ना, तुझ्या मनात काहीतरी आहे, मला माहिती आहे. यावरती भूमी विचार करते, भानुशालींनी मला प्रपोज केलंय हे आकाशला मी सांगू का? पण आकाशला सांगितलं तो अस्वस्थ होईल का? काय करू काय करू नको. भूमीच्या डोक्यामधले विचारचक्र काही संपत नसतात. पण भानुशालींनी प्रपोज केलंय हे आकाशपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे असं राहून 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 भूमीला सारखं वाटत असतं. त्यामुळे भूमी सांगायला लागते, आकाश अरे ऐक ना. आणि ती भानुशालीच्या बद्दल काहीतरी सांगणार तितक्यात आकाश म्हणतो, भूमी मी एक मिनिट आलो हा. आणि भूमी वॉशरूम, आकाश तिकडे बसलेला असताना मग तो वॉशरूमसाठी निघतो. आकाश वॉशरूमसाठी गेल्यावरती भानुशाली ठरल्याप्रमाणे आकाशला आता आतमध्ये बंद करतात. वेटरच्या मदतीने आता मात्र भानुशालींनी हा डाव साधलेला असतो. भानुशालींचा हा डाव आकाश हाणून पडतो आणि तो बाहेर सुद्धा येतो आणि म्हणतो, भानुशाली अहो तुम्हाला काय वाटलं, हे असे लुटूपुटूचे खेळ खेळून तुम्ही मला आणि भूमीला वेगळं करू शकाल का? अहो नाही नाही, आमच्या गाठी आहेत ना साता जन्माच्या आहेत, तुम्ही आम्हाला कधी कधी वेगळं करू शकत नाही भानुशाली. असं म्हणत आकाश भानुशालींना जबरदस्त आता चांगलाच सुनावतो. यावरती भानुशाली म्हणतात, ठीक आहे, चॅलेंज एक्सेप्टेड. कसं आहे ना, वॉर आणि लव आणि वॉर याच्यामध्ये काहीही गोष्टी एक्सेप्ट असतात. आता तुम्ही विसरून जा की भूमी तुमची बायको आहे. आता खरं तर भूमी ही आपल्या दोघांना मिळवण्यासाठी आपण ओपन चॅलेंज घ्यायचा आहे. तुम्हाला आधी भूमीने हो म्हटलं तर भूमी तुमची, मला आधी हो म्हटलं तर भूमी माझी. आकाश चॅलेंज एक्सेप्ट करतो, चॅलेंज एक्सेप्टेड म्हणत तो चॅलेंज एक्सेप्ट करतो. मग मात्र भूमी आकाश तिकडून बाहेर पडतात. ज्या वेळेला दोघं जण बाहेर पडतात त्यावेळेला वेश बदलला तांडेल त्यांच्या मागावरती असतो. दोघं जण इकडे तिकडे पाहत असताना तांडेल त्यांचा पाठलाग करत असतो. आता हा तांडेल भूमीवरती अटॅक करणार असतो, पण या सगळ्या प्रकरणामध्ये आकाश भूमीला कसं वाचवणार आणि भूमी भानुशालीला नाही तर आकाशला हो कसं म्हणणार पाहणं फारच रंजक ठरणार.